3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर नगरीत आध्यात्मिक परंपरेचा वसा जपला जातोय. यात रुईकर कॉलनीतल्या प्रज्ञापुरी या श्री स्वामी समर्थ सार्वजनिक भक्त मंडळाचा समावेश आहे. आध्यात्मिक क्षेत्रातील ज्येष्ठ असे वंदनीय ज्ञानेश्वर हरी काटकर महाराज यांच्या आध्यात्मिक साधनेमधून आणि त्यांच्या प्रेरणेतून या मंदिराची उभारणी झाली. आध्यात्मिक क्षेत्राला सामाजिक कार्य आणि आपत्कालीन मदत हे या प्रज्ञापुरीचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. स्वामी समर्थ प्रकट दिन तसंच चिले महाराज पालखीचं स्वागत, विसावा, बालसंस्कार करणारे शालेय वर्ग, संगणक मोबाईलपासून ते TV स्क्रीनपर्यंत दूर जाऊन मानसिक शांतता अनुभवण्यासाठी 5 कोटी जपनाम संकल्प असे विविध कार्यक्रम या ठिकाणी सुरू असतात. त्याचबरोबर नजीकच असणाऱ्या TA Maratha battalion इथं लष्करी भरतीसाठी येणाऱ्या युवकांसाठी भोजनाची व्यवस्था, निवास व्यवस्था, त्याचबरोबर आपत्कालीन व्यवस्थेवेळी अन्नछत्र उभारण्यात प्रज्ञापुरी मंदिराचा मोठा सहभाग नेहमीच राहिला आहे. परमपूज्य काटकर महाराज यांच्या प्रेरणेतून विविध आध्यात्मिक प्रकल्प या प्रज्ञापोलीस शहरातील पंचक्रोशीत सुरू असतात. प्रतिपंढरपूर नंदवाळ इथं कोल्हापुरातून मिरजकर तिकटी ते लाड चौकातून जाणारी नंदवाळ दिंडी आज 25व्या वर्षात पदार्पण करत असताना नंदवाळ दिंडीला मोठं व्यापक स्वरूप प्राप्त झालं आहे. याचे प्रेरणास्त्रोत काटकर महाराज हेच होते. अशा विविध पैलूंनी आध्यात्मिक क्षेत्राला सामाजिक कार्याची जोड देऊन अधिकाधिक सकारात्मक वातावरण वाढवण्यात प्रज्ञापुरी परिवार हा नेहमीच सक्रिय राहिला आहे. ज्येष्ठ भक्त संचालक जयसिंग जाधव यांनी याबद्दल माहिती देताना सांगितलं की,
नमस्कार. प्रज्ञापुरी या रुईकर कॉलनीतील मोठं आध्यात्मिक केंद्र असणाऱ्या मंदिरातून आपण संवाद साधत आहोत. या मंदिराचे विश्वस्त आणि काटकर महाराजांच्या निकटवर्ती असे असणारे जयसिंग जाधव आपणाशी या संदर्भात माहिती देत आहेत. या मंदिराची काटकर महाराजांच्या प्रेरणेने स्थापना झाली आणि हा मोठा आता एक समुदाय आणि भक्तगण सगळा वर्ग इथे येत आहे. तर याची काय नेमकी पार्श्वभूमी आहे?
या ठिकाणी परमपूज्य काटकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे मंदिराची स्थापना झालेली आहे. 4 डिसेंबर 1998 रोजी या मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि परमपूज्य काटकर साहेबांच्या प्रेरणेनं धार्मिक आणखी सामाजिक वेगवेगळे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम या मंदिरामध्ये आयोजित केले जातात. दरवर्षी प्रकट दिन सोहळा स्वामींचा या ठिकाणी साजरा केला जातो. त्यावेळेला महाराष्ट्रातील नामांकित अशा वक्त्यांना या ठिकाणी पाचारण केलं जातं. दरवर्षी 29 डिसेंबर रोजी, 29 नोव्हेंबरला परमपूज्य काटकर साहेबांचा या ठिकाणी जन्मदिन साजरा होतो. त्यावेळेला रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. यावर्षीही ते रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि त्याच्यामध्ये जवळपास 150, 152 रक्ताच्या बाटल्या गोळा केल्या गेल्या. या ठिकाणी मंदिरामार्फत ज्ञानश्री प्ले स्कूल एक अतिशय चांगली शाळा चालवली जाते. त्यात जवळपास 180 मुलं सध्या शिक्षण घेत आहेत.
शिवाय विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी दर वर्षभर आयोजित केले जातात. दर गुरुवारी या ठिकाणी सायंकाळी प्रसाद वाटप केला जातो. या ठिकाणी बहुतांशी अनेक उपक्रम घेतो. जसं मूक बधीर विद्यालय जे आहे समलोहियाचं, त्या ठिकाणी आम्ही नेहमी स्कॉलरशिप देतो किंवा काही ज्या आर्थिकदृष्ट्या मुलं जी गरीब आहेत त्यांच्यासाठी एखाद्या दुसऱ्या विद्यार्थ्याला स्कॉलरशिप देऊन त्याला शिक्षणासाठी प्रेरित केलं जातं. शिवाय मंडळाचं आमच्या ग्रंथालयसुद्धा आहे, ज्यामध्ये विविध प्रकारचे ग्रंथ ठेवलेले आहेत. म्हणजे वेगवेगळ्या उपक्रमामध्ये ज्या प्रकारे आम्हाला मदत करता येईल, श्री स्वामी समर्थ भक्त मंडळ, सार्वजनिक भक्त मंडळ हा जो आमचा ट्रस्ट आहे, या ट्रस्टमार्फत विविध समाजोपयोगी अशा कामामध्ये आम्ही सहभागी होतो. आता सध्या नाम जपासाठी 5 कोटीचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि त्यामुळं विविध प्रकारची पत्रकं अशी आम्ही काढलेली आहेत मंडळामार्फत आणि ह्या पत्रकाद्वारे आपण स्वतः घरी असेल, मंदिरामध्ये येऊन असेल, नामजप करून या ठिकाणी आपण केलेल्या माळांची नोंद ठेवायची आहे आणि हे मंदिरामध्ये द्यायची आहे. आतापर्यंत जवळजवळ 2 ते 3 कोटी जपची नोंद आमच्याकडे झालेली आहे.